झपाट्याने आता औद्योगिकीकरण होत आहे आणि आता रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत आपलं काय मनोगत आहे?
उरण तालुक्यामध्ये विशेष करून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातली ट्रॅफिक ही पूर्ण वेगळी आणि उल उरण तालुक्यामध्ये हेवी व्हेकल्सचं प्रमाण जास्त आहे. इथे स्मॉल व्हेकल्स मोजक्या एक या दोन पर्सेंट चालतात. हेवी व्हेकल्ससाठी ह्या रस्ता सुरक्षा महिना दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये आपण चालू केला आहे आणि डेली बेसिसला शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, इवन ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे सगळे ड्रायव्हर्स जे आहेत, हेवी व्हेकल्स सी एफ एसमध्ये, एम टी आरमध्ये जे चालक लोक आहेत त्यांची आम्ही मीटिंग घेतल्यात, मेळावे घेतलेले आहेत. डेली बेसिसला हे काम चालू आहे. जास्तीत जास्त चालक, त्यांचे ऑर्गनायझर, त्यांचे मॅनेजर यांच्यापर्यंत पोहोचून रोड सेफ्टी याचं महत्त्व आम्ही सांगण्याचं काम या महिन्याभरात चालू ठेवलं आहे. त्याचा परिणाम असा दिसतोय की स्वतःची आणि स्वतःच्या फॅमिलीची सेफ्टी आहेच, पण वाहन चालवताना समोरचा जो व्यक्ती आहे, वाहन वर बसलेला आहे, त्याची देखील सेफ्टी आपण करावी यासाठी आम्ही विशेष प्रयत्न ठेवला आहे. त्यांना जाणून बुजून सांगितलं की आपल्यापेक्षा समोरच्या व्यक्तीची सेफ्टी तुम्ही विचारात घेऊन, लक्षात घेऊन वाहन चालवावं, दुर्घटना टळती. दुसरा विषय राहिला, अपघाताचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. ते प्रमाण कमीत कमी करण्यासाठी जे ट्रॅफिक रूल्स आहेत ते तुम्ही जर फॉलो केला तर ॲटोमॅटिकली अपघाताचं प्रमाण खाली येतं. छोटे छोटे नियम जरी आपण पाळले, शिस्तीत जरी गाडी चालवली, साधा ओव्हरस्पीडचा बोर्ड जरी हायवेला दिसला, आपण फॉलो केला, काहीतरी आपल्याला साईन देतं, काहीतरी इंटिमेट करताय, ट्रॅफिक पोलीसद्वारे मेसेज येतोय आपल्याला, ते आपण फॉलो करावा. त्याचा इफेक्ट नक्कीच वाहतूक सुरळीत राहील, अपघाताचं प्रमाण कमी होईल, आपली सेफ्टी राहील, लोकांची सेफ्टी राहील.
साहेब, रस्त्यावर जे कंटेनर वगैरे उभे राहिलेले आहेत त्याच्या संदर्भात आपण
रोड हे बघा, आम्ही इथं आल्यापासनं रोडवरती, मेन हायवेवरती कंटेनर, हेवी व्हेकल्स थांबू नये, नो हॉल्ट झोन ठेवलेला आहे. आणि विशेष करून अटल सेतू ते करल ब्रिज चौकी या मुख्य हायवेवरती रोडवरती पार्किंग जर केली तर अंधारामध्ये मागणं कोणीतरी येऊन डॅश देऊन अपघात होण्याची शक्यता जास्त असते. ते होऊ नये यासाठी दोन्ही बाजूनं हायवेला नो हॉल्ट झोन ठेवला आहे आणि जो कोणी करतो त्याच्यावर जास्तीत जास्त कारवाया आमच्या उरण ट्रॅफिक युनिटकडनं सर्वात जास्त कारवाया ह्या नो हॉल्ट झोन रोडवरती जे पार्किंग करतायत यांच्यावरती आहे. त्याचं कारणच असं आहे की त्याच्यामुळं अपघात कमी होतील आणि एखाद्यांचा जीव वाचेल.
Thank you sir.